नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात सी न्यूज, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
वाटेगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात मेंढपाळ जखमी, इतर मेंढपाळांनी प्रतिकार केल्याने बचावला शेतकरी. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी. ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सम्राट बाबा महाडिक यांचा सांगलीत भव्य सत्कार. आमदार सुधीर गाडगीळ, गोपीचंद पडळकर, सत्यजित देशमुख यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. सोन्याच्या कर्णवेलांसाठी दोन शेळ्यांचे फाडले पोट, मिरजेच्या पशुसंवर्धन दवाखान्यामध्ये झाली शस्त्रक्रिया. सांगली सिव्हिल ते शंभर फुटी रस्त्यावरील अतिक्रमणे हटवली. अतिक्रमित कट्टे, बोर्ड, शेड महापालिकेकडून जमीनदोस्त.